मित्रांनो, आज आहे दिनांक आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. तर सर्व महिला माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तर मित्रांनो, याच महिला दिनाच्या प्रसंगी महिला घरेलू कामगार यांना एक महिला सन्मान योजना अंमलात आणण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलांना, जे काही महिला आहेत त्यांना दहा हजार रुपयांची रकमेचं एक वितरण केलं जाणार आहे. त्याबद्दलचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात माझा आवाज हा चॅनल. तर मित्रांनो, महिलांसाठी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळातर्फे राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना महामंडळांच्या निधीतून सन्मान योजना अंतर्गत द्यावयांच्या आर्थिक सहाय्याबाबत एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तो शासन निर्णय दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच माध्यमातून आज आपण तर मित्रांनो, शासन अधिसूचना तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार नोव्हेंबर दोन हजार अकरापासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आला. सदर अधिनियमाच्या कलम तीन अंतर्गत घरेलू कामगार म्हणजेच बारा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी स्थापन करण्यात आलेली होती. याच मंडळात घरेलू कामगार अधिनियम दोन हजार अठराच्या कलम अकरा अन्वये वयाची अठरा वर्षे पूर्ण झालेल्या परंतु साठ वर्षा वर्ष पूर्ण केलेले नसतील अशा घरेलू कामगारांना एक प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयांची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्रातील घरेलू कामगार कल्याण महामंडळातील जीवित नोंदणीपात्र घरेलू कामगारांना एक योजना अंमलात आणण्यात आलेली आहे. त्यामध्ये कामगारांना घरेलू कामगारांना सन्मान योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याच माध्यमातून महाराष्ट्रातील घरेलू कामगार कल्याण महामंडळातर्फे प्रतिवर्षी एकतीस डिसेंबर रोजी वयांची पंचावन्न वर्षे पूर्ण के नोंदणीकृत असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान योजना अंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटीच्या अधिनियम राहून त्यांच्या बँक खात्यात महाडीबीटीच्या मार्फत त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मोहिमेमध्ये जे सामील झालेले आहेत त्यांच्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा निधी त्यांच्यासाठी वितरित केला जाणार आहे. आणि जे काही यासाठी पात्र असलेले महिला आहेत त्यांना या कामगार महिलांना दहा हजार रुपयाची रक्कम वर्षाकाठी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.